नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली जी काही नंदिनी आहे, नंदिनी आणि काव्या दोघी इकडे या एका ठिकाणी आलेले असतात. आणि तेव्हा मात्र इकडे ही जी मुलगी असते ती बोलते की नंदिनी ताई, मला खूप त्रास होतोय, आता मला सहन होत नाही आहे, असं वाटतं की जीव द्यावा, जीवाची आत्महत्या करावी, नाही जगावंसं वाटत मला, खूप सोसलं आहे मी. अहो असा मला इतका त्रास झालेला आहे नंदिनी मॅडम, हा कुणालाच होऊ नये कधी, अगदी दुश्मनाला सुद्धा, असं पण ही ताई आता ह्या आपल्या नंदिनीला सांगते. अहो आई वडील जे सांगतात ते बरोबर आहे असं मला कधी नेहमी वाटायचं, परंतु काय होऊन बसलं माझ्या बाबतीत हे मला नाही सहन होत, असं ही ताई आता नंदिनीला सांगते. त्यावेळेस इकडे ही ताई बोलते की आज मला सर्व आईवडिलांना हाच एक प्रश्न विचारायचा आहे, मुलीचं भलं नेमकं कशात असतं? चांगला आईवडिलांनी मुलगा बघून दिला तर नेमकं कसं राहायचं, कसं वागायचं? कारण ज्या मनाविरुद्ध जर लग्न होत असेल तर काय उपयोग आहे ह्या लग्नाचा? तिला जर सासरी त्रास होत असेल त्यावेळेस तिला इतका काही त्रास होतो, मग सासरचे लोक कामध्ये नाही पडत का? आपल्या मुलाला सांगत नाही बबड्या सोन्या, अरे दुसऱ्याची मुलगी ती आपल्या घरी येते, ती एक आपली जबाबदारी असते. मुलीशी लग्न केलं म्हणजे तिच्या मनाशी खेळण्याचा परवाना नाही मिळत आपल्याला, असं पण इकडे ही मुलगी आता ह्या नंदिनीला सांगत असते. आणि हवंय ते बोल तुला बाळा, तू अजिबात कुणाच्या प्रेशरमध्ये जगू नको, तुझ्या आयुष्याचा जोडीदार निवडायचा अधिकार तुला आहे, असं का त्या सासरची लोक बोलत नाही? असं जेव्हा ही ताई नंदिनीला बोलत असते तेव्हा इकडे काव्या आणि जीवा जवळच उभे असतात. तर नंदिनी बोलते की अंजली तू शांत हो, अगं आपण इथे प्रॉब्लेम सॉल्व करायला भेटलेलो आहे, मग तू एवढी काळजी करतेस कशाला, मी आहे ना, असं नंदिनी त्या अंजलीला बोलते. आपण तुझा हा प्रॉब्लेम नक्की सॉल्व करू, तू काळजीच करू नको, असं पण ही नंदिनी आता ह्या अंजलीला बोलत असते. त्यानंतर इकडे काव्या हे सर्व काही ऐकत असते. अंजली बोलते की या नीच माणसाशी माझ्या आईवडिलांनी लग्न लावून दिलं त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं, मनाविरुद्ध झालेलं लग्न म्हणजे रोजचं मरण, असं पण इकडे ही अंजली आता ह्या नंदिनीला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता ही अंजली खूपच भडकलेली असते. माझं एका मुलावर प्रेम होतं, चांगला शिकलेला होता तो, फक्त त्याला नोकरी नव्हती म्हणून आम्ही दोघांच्याही घरी सांगितलं नाही. त्यानंतर इकडे आता काव्याला सुद्धा आपण ह्या जीवाला कशा प्रकारे शब्द दिला होता, परंतु आपलं लग्न झालं नाही हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतात. त्यानंतर अंजली लगेच बोलते की माझं खूप मनापासून प्रेम होतं त्याच्यावर, परंतु आम्ही कधीच लिमिट क्रॉस नाही केलं. इकडे आता काव्या आणि जीवा जे असतात ते सुद्धा एकमेकांशी असंच बोलत असतात, त्यांना सर्व आठवत असतं. इकडे हा जीवा आणि काव्या आता दोघे एकमेकांकडे बघतात, कारण ह्या दोघांचंही तितकंच प्रेम एकमेकांवर असतं. आणि आज खऱ्या अर्थाने ही अंजली जे बोलत असते ते काव्याला खूप त्रासदायक ऐकायला वाटत असतं. अंजली बोलते की कधीच मी त्या मुलाचा हात धरला नव्हता, देवा शपथ सांगते मी, परंतु आमचं जे प्रेम होतं ते खरं होतं.
मी माझ्या बाबांना तसं बोलले होते की एकदा त्या मुलाला तुम्ही भेटा. मी बाबांच्या हातापाया पडले, घरच्यांच्या पाया पडले, तरीसुद्धा माझं कुणी ऐकून घेतलं नाही. त्याचंच मला खूप वाईट वाटलं. अंजली ही आता सर्वांसमोर बोलत असते. अंजलीला खूप त्रास होत असतो, परंतु काय करणार मित्रांनो, आता अंजलीला खूप एवढा त्रास होत असता तरी पण ही अंजली लगेच बोलते की शेवटी मला बाबांच्या हट्टामुळे हे लग्न ॲक्सेप्ट करावं लागलं. खूप त्रास झाला मला ह्या गोष्टीचा, परंतु काय करणार. परंतु मी आशा सोडली नाही. आणि एक दिवस मला एका मुलीचा कॉल आला. ती मला बोलली की तुझ्या नवऱ्याबद्दल मला बोलायचं आहे, असं ती मुलगी मला बोलली, परंतु मी तिच्याकडे लक्षही दिलं नाही. त्यावेळेस एकदा मी जाऊन तिचं ऐकलं तेव्हा मला समजलं की हा माणूस खूप 3 वर्ष त्या मुलीबरोबर फिरलेला आहे आणि तेव्हा ऐकून मला खूप खूप वाईट वाटलं, असं पण इकडे ही अंजली ही नंदिनीला सांगत असते. अहो त्या मुलीला याने लग्नाचं प्रॉमिस दिलं आणि लास्ट मुमेंटला हा माझ्याशी लग्न करून बसला, असं अंजली ही नंदिनीला जेव्हा सांगत असते तेव्हा जीवा आता त्या मुलाकडे बघत राहतो, कारण ज्या मुलाशी अंजलीशी लग्न झालेलं असतं तो तिथे जवळच उभा असतो. त्यावेळेस नंदिनी बोलते की ती मुलगी पूर्ण खरं बोलते का? त्यावेळेस इकडे अंजली बोलते की त्या मुलीने सर्व त्यांच्या प्रेमाचे प्रूफ मला दाखवले, फोटो दाखवले, सर्व काही गोष्टी दाखवल्या, असं पण अंजली आता नंदिनीला सांगत असते. याचे 3 वर्ष संबंध होते तिच्याबरोबर, अर्धा पगारसुद्धा उधळला ह्या माणसाने तिच्यावर. मग मला सांगा असं कशाला करायचं हो? त्यावेळेस इकडे अंजलीचे बाबा जे असतात ते बोलतात की बाळा तू मला हे अगोदर का नाही सांगितलं? अंजली बोलते की बाबा तुम्ही हे माझ्याशी बोलताय, अहो लग्नानंतर माझ्याशी बोलले तुम्ही आहात, याच्या अगोदर तुम्ही माझ्याशी बोललेसुद्धा नाही, असंही अंजली बाबांना बोलत असते. मी लग्नाला तयार होत नव्हते तेव्हा तुम्ही माझ्यावर किती रागवले होते बाबा, त्यानंतर तुम्ही आज बोलले माझ्याशी, त्याचं मला खूप वाईट वाटतं, असं म्हणत अंजली खूप रडत असते. त्यानंतर नंदिनी तिला शांत करते आणि बोलते की अजिबात रडायचं नाही, मला एक सांग, तू डिवोर्स केस फाईल केली का? कशासाठी केली तू ही केस फाईल? आता जे काही झालेलं आहे तो त्यांचा पास्ट आहे. प्रत्येक व्यक्तीचा पास्ट असतोच, काहींचा माहीत असतो काहींचा माहीत नसतो, फक्त एवढंच आहे. तू त्यांना माफ करून पुढं नाही जाऊ शकत का, असं पण नंदिनी अंजलीला बोलते. तर अंजली लगेच बोलते की मी माफ केलं असतं, परंतु हा नालायक माझ्याशी खोटं बोलला. अहो लग्नानंतरसुद्धा ह्या माणसाचं तिच्याबरोबर चालू होतं अफेअर, तिने अबॉर्शन केलं फक्त याच्यामुळे, असं जेव्हा आता अंजली या मुलाकडे बोट करत बोलते, आता तो मुलगा खूप घाबरतो. काव्यासुद्धा जवळ उभी असते, जीवा पण जवळ उभा असतो. त्यानंतर अंजली लगेच बोलते की हा असा वागलाय माझा नवरा, नवरा म्हणायची सुद्धा लाज वाटते मला याला, असं पण अंजली आता खूप भडकत बोलत असते आणि काव्या व जीवा सर्व ऐकत असतात.
अंजली बोलते की ह्या माणसाने माझा विश्वासघात केला, मी नाही केला याचा, असं पण अंजली ही या नंदिनीला सांगते. एक वेळेस प्रेम कमी असेल तरी चालेल, परंतु आदर आणि विश्वास ह्या संसारामध्ये खूप मोठ्या गोष्टी आहेत आणि त्या जर नसेल तर काय उपयोग आहे, असं पण इकडे ही अंजली आता या नंदिनीला सांगते. इकडे आता ही रम्या जी असते ती रूममध्ये असते, ती तयार होऊन इकडे ऑफिसला जाणार असते. तर वसुआत्या रम्याला बघते आणि बोलते की काय रम्या, तू तर आज चक्क ऑफिसला चालली आणि तू तर खूप गोड दिसतेस बरं का, माझी नजर नको लागायला तुला, एवढी तयार होऊन तू चाललीस कुठे गं रम्या बाळा, असं पण इकडे ही वसुआत्या रम्याला विचारते. त्यावर आता रम्या बोलते की पार्थवर हक्क गाजवायला. हो आई, मी तिकडे चालले आहे, मी आता ठरवलेलं आहे, आता घरामध्ये बसून काहीच पॉईंट नाही आहे. दूरवरून पार्थला बघण्यापेक्षा कायम त्याच्या अवतीभोवती असावं म्हणून मी आज ऑफिसला चालले आहे, असं पण रम्या ही वसुआत्याला बोलते. तर वसुआत्या बोलतात की परंतु तू ऑफिसला जाऊन तरी काय करणार? त्यावेळेस रम्या बोलते की अगं आई, मी तुला सर्व सांगणार, थांब तू फक्त थोडा वेळ, असं म्हणत आता रम्या ही लगेच इकडे ऑफिसला जाते. नंतर आता ही नंदिनी जी आहे ती प्रकाशला विचारते की तुम्हाला काही बोलायचं का? तर प्रकाश लगेच बोलतो की नाही, झालं बोलून सर्व, ती बोलली आहे, मी तर हिला ॲक्सेप्ट केले आहे. त्या मुलीला मी सांगितलं की बाई, तुझा आणि माझा काही संबंध राहिलेला नाही, तू तुझ्या वाटेला जा, मी माझ्या वाटेला जातो, मी माझ्या बायकोबरोबर राहतो, ॲक्सेप्ट केलं मी माझ्या बायकोला, हे मी त्या मुलीला सांगितलेलं आहे. तर इकडे ही जी काही नंदिनी आहे ती प्रकाशवर खूप भडकते आणि बोलते की मुलींच्या आयुष्याशी खेळण्याचा हक्क कोण देतं? लग्न म्हणजे मुलींचं स्वप्न, आपलं स्वप्न हवं तसं बघण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते आपल्याला मिळत नाही, त्याचं मला खरोखर खूप वाईट वाटतं, असं नंदिनी अंजलीला बोलते. त्यानंतर आता काव्या आणि जीवा दोघे पाठीमागे उभे असतात. तर नंदिनी बोलते की तुम्ही गेले नाही का अजून? जीवा, मला थोडंसं लॉयरला भेटायला जायचं आहे, मी फ्री झाले की कॉल करते तुम्हाला, मला पिकअप करायला येताल ना, असं पण इकडेही नंदिनी जीवाला विचारते. जरी पण नाही आले तरी मी माझी माझी येईल, असं पण ही नंदिनी आता ह्या जीवाला बोलते. तर काव्या आता आपल्या बहिणीकडे बघत राहते. त्यानंतर इकडे नंदिनी काव्याला बाय असं बोलते आणि नंदिनी तिथून जाते. आता काव्या ही या नंदिनीकडेच बघत राहते. असं बघायला मिळतं की आता इकडे काव्या आणि जीवा दोघे गाडीमध्ये येऊन बसतात. तेव्हा ही काव्या जीवाला बोलते की काय रे, तुमचा संसार तर खूपच भारी चाललाय ताईचा आणि तुझा, मध्यरात्री डिनरला काय जाता, बाहेर फिरायला गप्पा मारायला काय जाता, मला काही दिसत नाही का, असं काव्या जेव्हा जीवाला बोलते त्यावेळी जीवा बोलतो की अगं त्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो आणि तिथे तुझ्या ताईने मला सोडून घरी आणलं, असं पण जीवा आता या आपल्या काव्याला सांगत असतो. आणि तेव्हा मात्र काव्या ही या जीवाकडे खूप रागाने बघत राहते. आता पुन्हा काव्या बोलते की हे बघ जीवा, तू शेवटी माझाच होता आणि माझा अधिकार तुझ्यावर कायमचा असणार आहे आणि माझाच तू कायमचा असणार आहे, असं पण ही काव्या जी आहे ती जीवाला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता हा जीवा जो आहे तो काव्याकडे बघत राहतो. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.